कल्याणनगर महामार्गावरील ओतूर दिशेकडून मुंबईच्या दिशेने जाणारा एक टेम्पो क्रमांक MH 12 QW 2871 हा दिनांक 9 मार्च रोजी सायंकाळी अंदाजे 7 वाजण्याच्या सुमारास अवैधरित्या गोमांस घेऊन जात आहे, अशी गोपनीय माहिती बजरंग दलाच्या काही कार्यकर्त्यांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने सदर टेम्पोची ओतूर पोलिसांनी माहिती घेऊन कोळवाडी गावच्या परिसरात अडवून तपासणी केली असता त्यात भाजीपाल्याच्या खालील बाजूस सुमारे अंदाजे 1500 किलो गोमांस आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. टेम्पो चालक नासिर मोहम्मद शेख, राहणार संगमनेर कोल्हेवाडी, यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास हवालदार भारती भवारी या करत आहेत. सदरची कामगिरी ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली बजरंग दलाचे कार्यकर्ते ऋषिकेश शेलार, रविराज चाळक, सुशांत डुमरे, निखिल घोगरे, प्रताप लोहटे, पोलीस हवालदार नामदेव बांबळे, महेश पटारे, बाळशीराम भवारी, संदीप भोते यांनी केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास बोडके व दीपक मंडलिक यांनी. पाहूया.